नमस्कार, मी संतोष. आपण पाहता Star Bulletin Times. Star bulletin टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका 7 तारखेला मतदान होणार आणि 9 तारखेला निकाल लागणार आहे. अनेक पक्ष या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. धनुष्यबाण असेल, तुतारी असेल, घड्याळ असेल आणि आता गावागावामध्ये कुठे गेलं बघितलं, कवठे टाकळी गट असेल तिथे BJPचे उमेदवार उभे झालेले आहेत, कळंब चांडोली असेल तिथे BJPचे उमेदवार उभे झालेले आहेत आणि जारकरवाडी पारगाव जारकरवाडी गट असेल तिथे BJPचे उमेदवार उभे झालेले आहेत. कारण BJP हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे तो गावागावामध्ये आपला हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सातत्याने पुढे चालत आहे. पण ह्या निवडणुकीमध्ये गाव पातळीवरती सातत्याने म्हटलं जातं का शेतकरी वर्ग हा BJPवरती नाराज आहे. मग आता हा शेतकरी वर्ग BJPला साथ देतो का नाही देईन ते आपल्याला जनतेत जाऊन त्यांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर कळेल. पण आज आपण चांडोली, कळंब चांडोली बुद्रुक, कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातून एक महिला उमेदवार आहे आणि दुसरे चांडोली बुद्रुक या पंचायत समितीतून एक महिला उभे आहेत, BJPचे उमेदवार आहेत. त्यांना आपण त्यांच्याशी सविस्तर आपण थोडंसं या निवडणुकीच्या बाबतीत आपण थोडासा विचारायचा प्रयत्न करणार आहोत. आता तुम्ही कळंब चांडोली बुद्रुक जिल्हा परिषद गटातून लढतात, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
हां, सो मी रेखा संदीप पोकळे, कळंब चांडोली गटातून उभी आहे भारतीय जनता पार्टीकडून.
आता तुम्ही याच्या आधी निवडणूक कधी राजकीय राजकारणात कधी गाव पातळीवरती होतात?
नाही.
पहिल्यांदाच निवडणूक लढवताय?
पहिल्यांदाच, हो, पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे.
आता ही निवडणूक तुम्ही जिल्हा परिषदेची लढवताय, याच्यामध्ये अनेक कामं कन्स्ट्रक्शनची वगैरे असतात, ठेकेदार असतात आणि तुम्हाला त्या योजना ज्या येतील जिल्हा परिषदेकडून त्या तुम्हाला गाव पातळीवरती राबवायच्या, त्या कशा राबवणार तुम्ही?
हो, म्हणजे जनतेपुढं सर्व असं म्हणजे हे करणार, सर्व कामं करणार, रस्त्याची, शालेय शिक्षणाची, आरोग्य, हे सर्व कामे आम्ही मनापासून करू.
आरोग्याचा वगैरे विषय वगैरे झाला तर हे दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्या पंचायत समितीमधून राबवल्या जातात. जिल्हा परिषदेमध्ये गावातील रस्ते वगैरे असेल, जी कामं जिल्हा परिषदेमधून येणार आहे ती तुम्ही स्वतः उभे राहून करून घेणार का ठेकेदार करून घेणार? कारण ठेकेदार म्हणलं का कमिशन, चोरांचा बाजार. मग ही कामं तुम्ही स्वतः उभं राहून करून घेणार?
हो, स्वतः उभं राहून करून घेणार. हो.
कारण तुम्ही BJP ही राष्ट्रीय पार्टी आहे, कारण तिथं भ्रष्टाचार चालत नाही, चालला तर त्याच्यात वरूनच सूचना दिलेली आहे.
हो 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 सर, हो, नक्की करू, उभं राहून काम करून घेऊ. हो, जनतेची सेवा करू.
मग आता तुम्ही गाव जनतेची सेवा करणार.
हो हो, नक्की.
आता तुम्ही गावागावामध्ये जाता, भेटतायत, तुम्हाला घरोघरी असा प्रतिसाद कसा भेटतो? जनतेचा मत मागताना तुम्ही काय बोलता त्यांना?
खूप छान आम्हाला प्रतिसाद भेटत आहे जनतेचा. जनतेचं खूप म्हणजे खूप सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत जनतेचे.
खास करून महिला वर्गाचा कसा काय प्रतिसाद आहे?
खूप छान, महिलांसाठी तर खूप छान. महिलांना कसं सरकारने लाडकी बहीण योजना वगैरे हे तर केलं आणि आम्ही स्वावलंब बनवणार महिलांना, महिला मंडळ यांचं सर्व हे करणार, त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करणार, हे आम्ही सर्व करू.
जेवढं होईल तेवढं यांना करा, कारण एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला म्हणजे निवडून येईल नाही येईल हा निवडणुकीचा प्रश्न निकाल लागल्यानंतर हार जीत हा निवडणुकीमध्ये चालूच असते. आता पंचायत समितीमधून चांडोली बुद्रुक गटातून श्रद्धा महेश भोर ह्या उभ्या आहेत, त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करणार. ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा पहिले.
माझे नाव श्रद्धा महेश बोर, राहणार वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण 15वी सायन्स.
राजकारणाचा काही अनुभव?
मला राजकारणाचा आधी काही अनुभव नाही. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून, मला कोणताही राजकीय वारसा नाही.
एक महिलांना संधी मिळाली म्हणजे एक हे आरक्षण निघालं महिलांसाठी, सर्वसाधारण महिलांसाठी, मधून तुम्ही या उमेदवारीला सामोरे जातात.
हो.
तुमच्या घरचं कोणी राजकारणामध्ये?
घरचं माझे मिस्टर.
बीजेपी मध्ये आहेत?
हो, महेश.
काय काम करतात ते बीजेपी मध्ये, कोणत्या पदावरती आहेत?
आंबेगाव युवा मोर्चा, आंबेगाव तालुका अध्यक्ष.
आंबेगाव युवा मोर्चामध्ये.
अध्यक्ष.
आता तुम्ही खुद्द वळती गावचे आहेत.
हो.
वळती गावामध्ये समजा पंचायत समितीमधून दैनंदिन ज्या योजना राबवल्या जातात, म्हणजे एक उदाहरण महिलांसाठी घरामध्ये रोजच्या रोज पाण्याचं असतं, आरोग्याचं असतं, कचरा कुंड्या वगैरे असतात, आणि साधारण आता शक्यतो करून या युगामध्ये आरोग्याचे प्रश्न जास्त आहेत, ते कसे मार्गी लावणार तुम्ही?
पंचायत समिती जास्तीत जास्त योजना मागण्याचा प्रयत्न करेल आणि त्या सर्वसामान्य जनतेच्या 100% पोहोचवण्याचा मी जास्तीत जास्त स्वतः प्रयत्न करेन.
तुम्ही पंचायत समितीमध्ये निवडून आले तर समजा ग्रामपंचायतीने एखादी जर योजना नाही राबवली तर तुम्ही त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेऊन ती योजना तुम्ही राबवायचा प्रयत्न करणार?
हो, 100% मी प्रयत्न नक्कीच करेन.
कारण बघा बरं का, बीजेपीचा पक्ष आहे, बीजेपी मध्ये कामं झाली पाहिजेत.
हो, 100% होतील. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आणि अनेक कोर्सेस उपलब्ध करून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा 100% मी प्रयत्न करेल. महिलांना स्वावलंबी होण्यासाठी जास्तीत जास्त मदत होईल.
कारण महिलांसाठी स्वरोजगार हा पण महत्वाचा आहे.
हो, 100%.
आता तुम्ही गावभेट दौरा आता किती किती गावांमध्ये दौरा म्हणजे मतदारांशी कुठे कुठे भेटून आला तुम्ही?
आम्ही घरोघरी प्रत्येक मतदाराशी संपर्क करण्याचा 100% प्रयत्न करीत आहोत.
प्रतिसाद कसा वाटला?
प्रतिसाद एकदम सुंदर आहे. जनतेचा एकदम छान प्रतिसाद भेटत आहे आम्हाला.
तुम्ही गेल्यानंतर त्यांना काय आश्वासन करता?
जनतेला आम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचं आश्वासन सध्या केंद्र सरकार ही भाजपचं आहे, राज्य सरकार भाजपचं आहे, त्यामुळे सत्तेत जाणं हे आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण सत्तेत गेल्याशिवाय सामान्य जनतेपर्यंत योजना पोचणार नाही.
हा पण मुद्दा ताईने एकदम योग्य वापरला, कारण कोणताही उमेदवार असू द्या, त्यांना सत्तेत गेल्याशिवाय योजना कोणत्याही असू द्या त्या राबवता येणारच नाहीत आणि त्यांना ते प्रयत्न करावा लागणार आणि ते जेवढे प्रयत्न करतील तेवढ्या योजना हे होतील. आता पुढे आपण श्रद्धा महेश भोर यांचे BJP मध्ये मिस्टर आहेत आणि ते युवा मोर्चाचे अध्यक्ष वगैरे, त्यांना आपण थोडेसे हे करणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
या निवडणुकीला आता आरक्षणामुळे तुम्ही तुमच्या मिसेसला सामोरे गेले, तुमची साथ कशी राहील त्यांना या निवडणुकीमध्ये?
प्रथमतः मी माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे जेवढे कमी मानावे तेवढे आभार कमी आहेत माझ्यासाठी, कारण की मी वळती या ठिकाणचा रहिवासी असून 2018 ते 19 पासून BJPचे काम पाहत आहे आणि अतिशय पक्षाची धोरणं एकदम हिंदुत्ववादी असतील, अन्य शासनाच्या कमीत कमी महाराष्ट्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या केंद्र सरकारच्या योजना असतील, 200 ते 250 योजना कमीत कमी या BJP सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी आहेत. लाडकी बहीण असेल, PM किसान असेल, अन्य अन्य प्रकारच्या योजना केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल राबवत आहे. तर यामध्ये बहुतांश ठिकाणी आम्ही त्याचा जाऊन समजा नुसती योजना आली असं नाही, त्या योजनेमध्ये सर्वसामान्यांना लाभ भेटतोय का नाही. आज मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहेत. समजा कोणाला आयुष्यमान कार्ड असेल, आज आयुष्यमान कार्डच्या माध्यमातून 5 लाख रुपयाचे आतापर्यंत दुःख जणांना समजा आज आजारी पडायचे त्यांना निधी भेटायचा. आत्ताच पाठीमागे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, तोच निधी 50 लाख रुपयापर्यंत आत्ता जाणार आहे. माझ्या सर्वसामान्यसारख्या कुटुंबाच्या घरामध्ये देऊन BJP पक्षाने जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन देणार नाही. या चांडोली पंचायत समिती गणामध्ये माझ्या माहितीनुसार आतापर्यंत कमीत कमी आम्ही BJPचे 100 कार्यकर्ते असतील. भले हारजीत ही भविष्यात होईल, हारू किंवा जिंकू, पण 100% 1000 प्लस कार्यकर्ते करण्याचे आव्हान मी या माध्यमातून देत आहे. आणि सर्वसामान्य जनतेला एकच आव्हान करतो, येणाऱ्या 7 तारखेला आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे, तुमचे मतदान रूपी आशीर्वाद द्यावे, ही तुम्हाला विनंती.
दुसरा विषय असा येतो, आता तुम्ही BJP मध्ये गेले, हिंदुत्वाचा मुद्दा आता तुम्ही बोललात, पण जिकडे तिकडे म्हटलं जातं का हिंदू अजून झोपलेला आहे, तो जागा होत नाही. जो काही जागा आहे तो हिंदुत्वासाठी लढतोय. हा झोपलेला हिंदू तुम्ही जागा कसा करणार?
आता झोपलेला हिंदू जागा कसा करायचा? एक उदाहरण देतो. वनवा असतो, वनव्याला आग लागलेली असते. वनव्याला आग जर लागली ना तर ती धुपत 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 विजते, पण जसा वारा येतो तशी ती आग पेटत जाते. तसा हा हिंदुत्व समाज आहे. आज जरी तो जरी धुपलं धुपत धुपत जरी शांत जर असेल, येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार तर आहेच, महाराष्ट्र सरकारमध्ये आहे, पण ग्रामीण भागाभागामध्ये BJP एकदम वनव्यासारखी पेटून उभी राहिलेली असणार आहे. आणि सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये, सर्वसामान्यांच्या हक्कामध्ये तुम्ही बोलले शेतकरी वर्गासाठी सुद्धा नाराज आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्वात जास्त प्राधान्य दिले जाईल ते शेतीसाठी. माझ्या माहितीसाठी सांगतो, 2011 पासून मी राजकारण करतोय, परंतु आजपर्यंत इथून मागं पण मी बघितलं, पण आजपर्यंत 1251 रुपये कांद्याला, 1251 रुपये कांद्याला बाजारभाव जर जो कधी झाला असेल तो बीजेपीच्या सरकारच्या काळामध्येच झालेला आहे. इथून मागे दाखवून द्यावा, आजपर्यंत झाला नाही. विषय झाला एवढाच फक्त. बऱ्यापैकी आज तुम्ही मला उदाहरण देतो तुम्हाला, एक 5 वर्षापूर्वीचं उदाहरण घ्या. 5 वर्षापूर्वी कुठंतरी कोणत्या तरी घरी मोटरसायकल होती, आज घरोघरी 4-4 फोर व्हीलर आहेत, 4-4 मोटरसायकली आहे. हा विकास नाही मग काय आहे? दुसरी गोष्ट, आज तुम्ही रस्त्यांच्या माध्यमातून बघा, दळणवळणाची कामे अख्ख्या महाराष्ट्राभर, अशा अख्ख्या भारतामध्ये आज किती प्रगतीने होत आहेत.
आता एक तुम्ही आता बोलले शेतकरी वर्ग नाराज, शेतकरी वर्ग नाराज एक असं पण होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी असंख्य योजना आहेत, केंद्रातून आलेल्या आहेत, त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत काही, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
ह्या योजना शेतकऱ्यांना पोहोचवायसाठी आम्ही पक्षाचं आमचं धोरणच असं आहे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण. ज्या काही 200 225 योजना ज्या आहेत ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम नाही तर त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य कुटुंबाला भेटला जाईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करीत राहू. त्यासाठी पक्षाने जो विश्वास टाकून जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीला आम्ही तडा कुठल्याही प्रकारे जाऊन देणार नाही.
हेच हिंदुत्व याला म्हणतात. कारण कार्यकर्ता जर सक्षम असेल तर BJP आपलं वर्चस्व त्या ठिकाणी 100% हे करणार. तुम्ही जिल्हा परिषद आहे, यांच्या बोलण्यावरती तुम्ही सर्व याच्या सहमत आहात का?
हो, सहमत आहे.
त्यांनी ज्या योजना योजना सांगितल्यात, समजा कुठे अडचण आली तुम्ही त्या योजना पोहोचवणार?
हो, पोचवणार नक्की.
म्हणजे हे जर कार्य जर केलं तर BJP गाव गाव खेड्यामध्ये सुद्धा पोहोचायला टाइम लागणार नाही. आणि म्हटलं जातं आपला हिंदुस्थान हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे, बीजेपीचं तेच धोरण आहे का हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. बघूया आता येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्ते किती जोर लावतात, वरून तर त्यांना बळ भेटतंच, पण सर्वस्व काय करायचं ते कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि या 7 तारखेला आपल्याला मतदान झाल्यानंतर 9 तारखेला आपल्याला समजणारच आहे कोण निवडून येतं कोण नाही. Camera person Shubham Shah, Santosh, Star Bulletin Times, Chandoli.